मी एक एक एपिसोड घेऊन आलो आहे, एक एक माझे अध्याय मी तुमच्यासमोर मांडतो आहे. आणि हे मांडतो आहे याच्या मागचा उद्देश काय, तर माझ्या परिवाराशी, माझ्या कुटुंबियांशी मी काय करतो आहे, संवाद साधतो आहे. माझे विचार माझे विचार माझं वक्तव्य, सर्व गोष्टी मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं काय तर मी आणि माझा संघर्ष. मी एक एक एपिसोड घेऊन आलो आहे, एक एक माझे अध्याय मी तुमच्यासमोर मांडतो आहे. आणि हे मांडतो आहे याच्या मागचा उद्देश काय, तर माझ्या परिवाराशी, माझ्या कुटुंबियांशी मी काय करतो आहे, संवाद साधतो आहे. माझे विचार माझे विचार माझं वक्तव्य, सर्व गोष्टी मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या आधीसुद्धा मी प्रयत्न केलेत, अगदी प्रामाणिकपणे पणे प्रयत्न केलेत. अगदी शेवटी म्हणजे हे सुरू करायच्या अगोदर काही दिवस अगोदर माझ्या कुटुंबातील, माझ्या परिवारातील दोन सदस्यांशी मी संवाद साधण्यासाठी त्यांना काय केलं, आमंत्रित केलं होतं. त्यांना सांगितलं होतं की मी तुमच्यासमोर येऊन बसतो, आपण तिघं बोलूया. माझ्या मनातल्या सर्व गोष्टी, ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासमोर मांडेन, ठेवेन. पण त्यांनी नकार दिला. म्हणजे ती एक संधी त्यांनी घालवली. असो, हरकत नाही, मला काही लेणं देणं नाही आणि मला काय आता दुःख वाटत नाही. मी आता कळून चुकलेलो आहे, मी शंभर टक्के कळून चुकलेलो आहे. जे माझ्या वडिलांचे वक्तव्य आहेत ते आता शतप्रतिशत खरे ठरत आहेत. ज्यावेळी सोना हॉस्पिटलमध्ये, म्हणजे टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायच्या अगोदर सोना हॉस्पिटलमध्ये ज्यावेळी ते ॲडमिट होते, त्यावेळी जे त्यांनी माझ्याबरोबर संभाषण केलं, चर्चा केली आणि त्या विठ्ठल मंदिरासमोर जी चर्चा केली ते आता खरोखरच माझ्या नजरेसमोर येते, ते दिसते त्यांच्या पश्चामध्ये. अगदी प्रत्येक आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं त्यांनी वर्णन केलं होतं, कोण कसं आहे, काय आहे, पुढे काय दिसेल, काय घडेल, याचं हेतुभूत वर्णन केलं होतं आणि तशाच सर्व दिसते. म्हणजे त्यांनी आपल्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना ओळखलं होतं, चांगल्या प्रकारे ओळखलं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि त्यावेळी मला असं वाटलं नव्हतं की असं होईल, कारण वडिला आईवडिलांनी केलेले संस्कार, माझ्या आईवडिलांनी केलेले संस्कार, जे काय परिजन आहेत, जे काय माझे आप्त आहेत, माझे आप्तेष्ट आहेत, त्या प्रत्येकांवरती सारखाच झाला असेल. जसं माझ्यावर संस्कार झालेत तसे इतरांवरही असतील असं मी धरून चाललो होतो. त्याच विचारसरणीचे, त्याच विचारधारेचे, त्याच नियतीचे, त्याच नि नीतिमत्ताचे ते सर्व असतील असं मी धरून चाललो होतो. पण ते सपशेल खोटं ठरलेलं आहे, ते सपशेल खोटं ठरलं.
कारण एक सुमनांजली मी वाचतोय, माझ्या वडिलां वडील वाचायचे तीच सुमनांजली आहे आणि मग बऱ्याच लोकांना मी देतो ती सुमनांजली. ती सुमनांजली मी सुद्धा वाचतो, दर गुरुवारी वाचतो. त्याच्यात एक हे आहे, काय म्हणतात त्याला, एक एक ओळ आहे, मेघ गर्भीच्या उदकाला जो भूमिभाग न बदल भला त्याच्या भूमी त्याचं भूमीच्या भागाला गोदा म्हणे शास्त्रतवे. इतरस्ते इतरस्त्र जे जल पडले त्याने पदागुण स्वीकारले, रोगी कडू खारट झाले मुळचे गोड असू नये. म्हणजे पावसाचं पाऊस पडतो ज्या वेळेला तो सारखाच असतो, गोडच असतो, पण जिथे तो पडेल म्हणजे गोदावरीच्या पात्रात पडला म्हणून तो पवित्र झाला, पण इतरत्र पडला म्हणजे जिथे खारटपणा होता, जिथे रोगीट जागा होती, जिथे कडूपणा होता तिथे पडला, त्याप्रमाणे त्याचे गुणधर्म निर्माण झाले. ही सरळ साधी गोष्ट आहे. म्हणजे संस्कार करताना माझ्या आईवडिलांनी, माझ्या त्या परमेश्वराने अगदी सारखाच अगदी पवित्र स्वच्छ संस्कार केला होता. असो मित्रांनो, आता कोणामध्ये किती ते उतरलं याचं त्याला माहिती. मित्रांनो, काय घडलं, दो वडिलांचं माझ्या वडील माझे वडिलांचं देहवासन झालं, त्यानंतर त्यांचं जे अंतिम संस्कार होतं त्या अंतिम संस्काराला आम्ही गेलो असताना तिथे माझ्या परिवारातील तीन माझ्या क नाते नातेवाईकांमधील तीन व्यक्तींनी मला येऊन तिथे बाजूला येऊन सांगितलं की राजू सावध राहू, तुका हे फसवतील. तर माझ्या डोक्यात गेली गोष्ट, काय वेळ आहे, काय परिस्थिती आहे आणि हे मला काय सांगताय तुला, नाही तुका सांगतंय जरा, म्हणजे मी बोललो ठीक आहे, आता काय बोलू नका, मला समजलं तुमचं काय म्हणणं आहे ते. आता जास्त तुम्ही काय बोललात आणि मी जर काहीतरी उलट बोललो तर ती गोष्ट राहून जाईल, मग ठीक आहे, मी तुम्ही जे काय मला सांगितलं ते मी समजलेलो आहे आणि मी लक्षात ठेवेन. पण त्यावेळी माझ्या मनात एक गोष्ट निदर्शनात आली की प्रत्येक वेळी आपल्या घरातील ज्येष्ठ मोठी व्यक्ती करता सवरता जर गेल्यानंतर त्याच्या मागे हे प्रश्न उपस्थित होतातच. मग हे प्रश्न टाळायला पाहिजेत, हे विषय टाळायला पाहिजेत, मग काय करायला हवं? म्हणून मग मी माझ्या त्या व वडिलांच्या त्या होमकुंडाजवळ, ज्या होमकुंडात माझ्या वडिलांचं पवित्र शरीर दाहन केलं जात होतं, त्याची आहुती दिली गेली होती माझ्या प वडिलांच्या त्या पवित्र शरीराची, त्या होमकुंडाजवळ मी उभा राहिलो जाऊन आणि एक हे केली, निर्णय घेतला आणि तिथे एक इच्छा प्रकट केली माझ्या वडिलांना स्मरून की माझ्या वडिलांनी जे काय स्थायी अस्थायी ज्ञात अज्ञात चल अचल जी काय त्यांची संपत्ती कमवलेली आहे त्याच्यावरती मी पाणी सोडतो. त्याच्यामधील एकही हिस्सा मला नको आहे, एकही भाग नको आहे, एक एक रुपया, एक पैसा किंवा एक इंच जमीनसुद्धा मला नको आहे, असं म्हणून मी त्याच्यावरती पाणी सोडलं. का? तर हे प्रश्न येऊ नयेत, कारण माझ्यात ती कर्तृत्व आहे, माझ्यात ती कुवत आहे, क्षमता आहे सर्व मिळवायची, आणि ते मिळवलंसुद्धा आहे मी मित्रांनो, मिळवलं आहे. फक्त मी जगाला दाखवलं नाही आहे, जगांचा जगासमोर त्याचं हे नाही केलं आहे, प्रचार प्रसार नाही केला आहे. असो, वेळेनुसार ते कळतील प्रत्येकाच्या, पर प्रत्येक बघतील ते काय ते, कारण सूर्याला सांगावं लागत नाही, दाखवावं लागत नाही तो सूर्य आहे म्हणून, तो कळतो, दिसतो. असो मित्रांनो, आता सूर्या इतका श्रेष्ठ नाही मी, पण एक उदाहरण दिलं. असो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर वडिलांच्या बाराव्याच्या दिवशी, वडिलांच्या बारावीचे बारावा तेरावा होतं त्यावेळेला सर्व कुटुंब, परिवार, नातेवाईक सर्व बसले होते. आणि त्यावेळी अगदी प्रत्येक ठिकाणी जशी गोष्ट घडते तशीच माझ्या घरातही गोष्ट घडत होती. सर्व बसलेत आणि मग वडिलांचे काय दागिने आहेत, वय वडिलांच्या काय वस्तू आहेत ते आणून इथे ठेवा. मग तिथे आणून ठेवले गेलेत. काय प्रॉपर्टी आहेत, काय वस्तू आहेत, काय जमीन जमना जुमला आहे, काय आहे, त्याच्याबद्दल आपण इथे चर्चा करू आणि त्याची काय वाटणी आपण एक बोली स्वरूपात करूया ती, आणि तुम्हाला ते मान्य आहे का बघा, असं बोलून तिथल्या ज्येष्ठ व्यक्तीने आपले विषय मांडलेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळी मग वडिलांचे ते घड्याळ, अंगठी, चैन वगैरे असे तिथे त्यांचे जे काय हे होते दागदागिने किंवा वस्तू होत्या ते तिथे एक चष्मा वगैरे सर्व आणून तिथे ठेवलं होतं. मग आम्ही तिथे बसलो होतो सर्व कुटुंबीय, आणि मग तिथे विषय सुरू झाले. आता हे कोणाला, तर प्रत्येकाने एक एक वस्तू मागून घेतली. लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येकाने एक एक वस्तू मागून घेतली. म्हणजे कोणी घड्याळ घेतलं, कोणी ती चेन घेतली, कोणी ती अंगठी घेतली वगैरे वगैरे. मित्रांनो लक्षात घ्या, मी गप्प होतो. आपापल्या आवडीने, आपापल्या मर्जीने सर्वांनी, आणि मी मागायचं नव्हतंच, कारण मी ते सर्व सोडून आलो होतो तिथे. जर कोणी खुशीने मला दिलं तर मी ते घेणार, पण माझं लक्ष होतं एका गोष्टीकडे, ती म्हणजे ही बघा, ही माळ, ही माझ्या वडिलांची जपमाळ, ही माळ, आणि ही माळ तिथे होती आणि त्या माळीवरती माझं लक्ष होतं की ती माळ मला हवी आहे. पण आता तिथे तर मी ह्याच्यामध्ये काय केलं आहे, त्या चितेसमोर, त्या होमकुंडासमोर प्रतिज्ञा घेतली. बघा ही माळ, ही माळ माझ्या नजरेसमोर होती, मला वाटत होते ती मला माळ मिळावी, मला ते मागणार कशी. पण एका सदस्याने, माझ्याच कुटुंबातील एका सदस्याने, ही ठेव, राजूला याची आवड आहे, हे राजूला ठेव, राजूने ठेवून दे, असं करून ती माझ्या हातात दिली. राहिला होता एक चष्मा, तो चष्मासुद्धा हा पाहिजे तर ठेव तुला. मग तो चष्मा आणि ती माळ माझ्याकडे आली. मित्रांनो लक्षात घ्या, चष्म्यावर माझं लक्ष नव्हतं, ती वडिलांची एक वस्तू, वापरलेली वस्तू होती, ती मी घेतली आनंदाने, आहे आहे माझ्याकडे आजही. पण ही माळ मला हवी होती आणि न मागता न हे करता ती माळ मला मिळाली. जी ज्या जी माळ माझे वडील शेवटी जप करत करत असताना त्यांनी आपला प्राण सोडलेला आहे आणि आयुष्यभर ही माळ ते जपत होते. अशी बहुमूल्य प्रॉपर्टी, वस्तू माझ्याकडे न मागता न हे करता ती माझ्याकडे आलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या. पण नंतर तिथे विषय झाला की नाही आता प्रॉपर्टीचं काय, तर एकूण माझ्या वडिलांनी पाच प्रॉपर्ट्या उभ्या केलेल्या आहेत. त्या पाच प्रॉपर्ट्या त्यांची आता वाटणी करायची. आम्ही सहा जणं. बोला मला काय नको, त्या प्रॉपर्टीमधला एकही हिस्सा नको, त्या पाच प्रॉपर्ट्या तुम्ही वाटून घ्या, जसं तुम्हाला आवडेल, जसं तुम्हाला हवी आहे तसं काय त्याप्रमाणे त्या वाटून घ्या तुम्ही, असा तिथे विषय झाला. मग त्या पाच प्रॉपर्ट्या कुठल्या, तर एक गावची जागा, गावची जागा लक्षात घ्या मित्रांनो. दुसरं हे घाटकोपरचं वायरीबांध कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील दत्तप्रसादमधील हा फ्लॅट घर, त्याच्यावरती आता विधवा विवाद चालू आहे, ह्या विषयावरती एक विवाद चालू आहे, ते घर. दुसरी माझगावला दोन रूम आहेत, तीन रूम म्हणजे किती आले, चार, आणि एक वर्कशॉप म्हणजे एक गाळा तिथेच माझगावला डॉकयार्डला. अशा पाच प्रॉपर्ट्या आता पाच जण आहे ते वाटून घेतील. आणि मग तिथे विषय झालेत, त्याच्यातील दोन जे घरं आहेत तिथली माझगावची जुनं जुनी घरं डॉकयार्डची, ती त्या बहिणींना दिली गेली. राहिल्या तीन प्रॉपर्ट्या, त्या तीन प्रॉपर्ट्यांच्याही विषय झालेत. मित्रांनो लक्षात घ्या. मग ते गावची जमीन मोठा भाऊ, त्याच्यानंतर ती माझगावचा तो एक हे आहे गाळा, तो एकाचा, हे घर एकाचं, असा विषय झाला, संपला विषय. पण तिथे एक विषय परत आला की असं कसं, तुझ्या वडिलांनी कमवलेली एखादी गोष्ट तुला ठेवली पाहिजे, तू घेतली पाहिजेस, तू का मागत नाहीस, तू का हिस्सा घेत नाहीस? तुला नाही, मला नको आहे.
मला नको आहे, मी नाही घेणार आणि मला इच्छाही नाही, असा मी विषय तिथे केला. पण काही जणांनी तिथे मनधरणी केली, नाही ठेव ना एखादी वस्तू, काहीतरी त्याच्यातला अर्धा हिस्सा तरी ठेव. मग हा फ्लॅट आहे कुठला, घाटकोपरचा, त्या फ्लॅटमध्ये दोघांनी वाटणी करा, दोघांची वाटणी होईल. मग बोललो वाटणी नको आहे मला, झाला तर ह्या फ्लॅटची किंमत जी की किंमत ठरेल ती वस्तू मला द्यायची ना तुम्हाला, तर मी वस्तू घेणार, ती मी घेईन वस्तू. माझ्या वडिलांची कमवलेली वस्तू, त्यांनी त्याच त्याच्यासाठी रक्त आटलेलं आहे, घाम गाळलेला आहे, ती वस्तू मी घेतो, पण त्या वस्तूची किंमत तुम्ही ठरवा आणि त्या किंमत मी तुम्हाला पूर्णपणे देऊन टाकेन, जी काय किंमत असेल, मार्केट रेट, बाजारभाव, असा मित्रांनो ठरला. मग तिथे बाजारभाव ठरला काय, तर बारा लाख रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, रेकॉर्ड आहे माझ्याकडे हे, ह्या सर्व गोष्टी रेकॉर्ड आहेत, ह्या सर्व गोष्टी माझ्याकडे, या ह्या गोष्टीचे पुरावे आहेत. आणि हे सर्व बोललो ठीक आहे, बोललो मी याचे बारा लाख रुपये तुम्हाला देईन, त्या अमुक त्या सदस्याला त्यांनी ते घ्यायचे, मग त्यांनी कुठेही घर घ्या किंवा आणखीन काय करायचं तो त्याचा प्रश्न आहे, असा विषय ठरला. मित्रांनो लक्षात घ्या, त्यानंतर त्यानंतर काही दिवसानंतर त्या बारा लाखाची मी तयारी केली, म्हणजे अर्धे पैसे गोळा तयार केले, माझ्या पत्नीचे दागिने, माझे काही जमा पैसे होते ते धरून असे, आता ती बारा लाख झाली आहे, म्हणजे त्याची मॅक्झिमम किंमत द्यायला पाहिजे. बोललो ठीक आहे, मी बारा लाख रुपयेमधले ते वड पत्नीचे दागिने आणि माझे माझ्याकडे जे असलेले पैसे असे करून एक सात साडेसात आठ लाख रुपये मी गोळा केलेत आणि मी द्यायची तयारी दर्शवली. काही दिवसानंतर मित्रांनो लक्षात घ्या, काही दिवसानंतर परत एकदा मीटिंग ठरली, एकदा परत विषय झाला, त्यानंतर मी ते द्यायचे ठरवले. त्यावेळी काय झाला विषय, लगेच काय झालं, त्याची बारा लाख रुपये किंमत नाही, त्याची पंधरा लाख रुपये किंमत आहे. ठरवलं कोणी? समोरच्याने, मी नव्हे. त्या वस्तूची किंमत मी नाही केली, समोरच्याने. ते कोण आहेत ते, त्याचा मी आता नामोल्लेख नाही करत आहे, ती वेळ माझ्यावर त्यांनी आणू नये. पुरावे आहेत मित्रांनो, पुरावे आहेत, ते मी सिद्ध करू शकतो.
मग त्याची बोला आता काय, नाही तू सगळे पैसे देणार होतास, मग सगळे पैसे दे. अरे मी सगळे पैसे देणार आहेत, पण काय ते पैसे काय माझ्याकडे झाडाला लागले आहेत काय जादूची काठी फिरवून मी देतो ना बाकीचे, हे आता साडेसात आठ लाख रुपये घ्या आणि बाकीचे पैसे मी लोन करून देऊन टाकेन. ते मान्य केलं नाही. बघा मित्रांनो, किती सहकार्य, किती प्रेम अगदी ओतू जाते. ते मान्य नाही केलं. नाही द्यायचे ते सगळे पैसे दे, आता तुला द्यायचे असतील, आता तू म्हणतोय ना बारा लाख रुपये, तर बारा लाख रुपये आता लगेच दे, नाहीतर त्याची आता किंमत पंधरा लाख रुपये. ठीक आहे, बारा लाख माझ्याकडे आता तर नाही आहेत, म्हणजे मला ती संधीसुद्धा उपलब्ध करून दिली गेली नाही. जसं घेऊन तो मी घर पळूनच जाणार होतो. करार झाला असं ना, ॲग्रीमेंट करू शकले असते की बा एवढे पैसे मिळाले, एवढे ठरले, आता एवढे द्यायचे आहेत एवढ्या दिवसात. माझ्या व्यवसायाच्या अकाउंटवरती, करंट अकाउंटवरती मी त्याच्यावरती लोन उचललं असतं आणि सहज मला मिळालं असतं ते. एक पाच सहा लाखाचं सोन लोन मला सहज मिळालं असतं आणि त्याची मी बोलणी करून ठेवली होती. असो मित्रांनो, त्याच्यानंतर पंधरा ठरले. मग आता पंधरा लाखाची तयारी करायची आहे. मग मी पंधरा लाखाची तयारी केली आणि आता बोललो की आता समोर सांगायचं आपण पंधरा लाखाची तयारी झालेली आहे. म्हणजे माझ्या बायकोचे दागिने, माझ्याकडची जमापुंजी आणि काही मित्रपरिवार आणखीन कोणाकोणाकडून असे ते पंधरा लाख मी उभे केले. आता पंधरा लाख सांगितले आहेत आणि मी त्यावेळी विचार केला की आता आपण हा व्यवहार करायच्या अगोदर आपण कुठेतरी देवस्थानाला जाऊया, देवीच्या भेटीला जाऊया. म्हणून वाड्याला आंबाडीपासून एक जवळ तिथे देवस्थान आहे, देवीचं मंदिर आहे. आता मी त्या नाव विसरलो तिथल्या त्या मंदिराचं, अगदी प्रचलित नाव आहे ते त्या मंदिराचं. त्या मंदिरात गेलो. तिथे जाताना स्कूटरवरती मी, माझी पत्नी, माझी मुलगी आणि माझी बहिणीची मुलगी, एक दिवस दोन दिवस तिथे राहायचं. तिथे एक जागाही बुक केली होती राहण्याची, तिथे राहायचं मस्तपैकी आणि संपर्क साधायचा. तिथे गेलो, दर्शन घेतलं, दर्शन घेऊन ती रूम बुक केली, तिथे आम्ही उतरलो आणि बोलो आता संवाद साधूया. आणि संवाद साधला. काय उत्तर आलं समोरून? रेकॉर्ड आहे, तो फोन कॉल रेकॉर्ड आहे. काय उत्तर आलं? त्याची किंमत आता पंधरा नाही, त्याची किंमत अठरा लाख रुपये. म्हणजे बघा विचारा मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की एवढ्या थराला हे विषय जातील.
मित्रांनो लक्षात घ्या, अठरा लाख रुपये झाले. काय अहो, तुम्हाला जर द्यायचं नसेल, तुम्हाला माझ्याशी व्यवहार करायचा नसेल तर पहिल्यांदा तुम्ही हे बोलायलाच नको होतं की एखादी वस्तू तू घे, याच्यातला अर्धा भाग घे किंवा याची किंमत तू देतोस तर ही किंमत देऊन तू ही वस्तू घे. त्याचवेळी तुम्ही ते नक नाकार द्यायला पाहिजे होतं. मी कोणाच्या मानेवर बसलो नव्हतो, जबरदस्ती नाही केली होती, पण त्याची अठरा लाख रुपये किंमत झाली. म्हणजे बघा मित्रांनो काय बोलायचं, तरीही मी गप्प होतो. त्याच्यानंतर ठरवलं आता ह्याची अठरा लाख झाली आहे, आता काय परत प्रश्न आला, परत तीन लाख रुपये उभे करायचे. मग त्याच काळामध्ये त्याच काळामध्ये एका सदस्याला भाड्यानं राहत होतो, तिथलं घर सोडवून सोडून द्यायला लाग लागत होतं, खाली करायचं होतं. मग विषय झाला की आ आणि त्या दरम्यान मित्रांनो काय झालं, त्या दरम्यान त्या काळामध्ये सर्व म्हणजे हा आता विषय झाला दोन अठरा लाख रुपये द्यायचे आहेत. त्यानंतर माझे माझी आई दोन हजार दहामध्ये स्वर्गवासी झाली. मित्रांनो लक्षात घ्या, माझी आई स्वर्गवासी झाली आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलं की बस झालं आता. आईसाठी मी इथे थांबलो होतो, आईसाठी थांबलो होतो, आई गेली, आता ती जबाबदारी माझी संपलेली आहे. माझ्या वडिलांना दिलेलं मी वचन तंतोतंत पाळलेलं आहे. जे काय करायचं होतं या कुटुंबासाठी मी केलेलं आहे, आता बस झालं. असं करून मी ठरवलं की आता कोणाशी काय संबंध ठेवायचे नाहीत, कोणाशी संपर्क ठेवायचा नाही. मी, माझी मुलगी आणि माझी पत्नी इथपर्यंत सीमित राहायचं. काही काळ मी मला स्वतःला देईन, माझ्या त्या परिवाराला देईन, कुटुंबाला देईन, माझ्या पत्नीला, माझ्या मुलीला देईन, एवढा पुरतंच मर्यादित राहायचं. कोणाशी संबंध ठेवायचे नाही, ना तिच्या माहेरशी, माहेरच्या नात्या परि सदस्यांची, ना माझ्या माझ्याकडच्या सदस्यांची, कोणाशीच नाही. आम्ही फक्त तिघं, तिघांचंच जग काही दोन तीन वर्ष असं मी ठरवलं. आणि ती गोष्ट मी माझ्या पत्नीसमोर ठेवली की आता ह्याच्यानंतर कोणाशी संबंध ठेवायचा नाही, काही नाही, बस झालं. संबंध तोडले नव्हते मित्रांनो मी, पण ठेवायचे नाहीत काही काळापुरतं. मी स्वतःला काय केलं होतं, अलिप्त केलं होतं. आणि त्या काळामध्ये तसं बघायला गेलं मी यांच्याशी संवादसुद्धा साधत नव्हतो, आमची चर्चा बोलणं किंवा काय होतच नव्हतं. जो काय प्रसंग झाला, आई आजारी पडले त्यानंतर अगदी मारा त्यांना जीवेनाशी जीवेशी मारण्याची मी तो प्रयत्न केला होता, डोक्यात ठेवलं होतं, इथपर्यंत माझे विचार गेले होते. म्हणून मग मित्रांनो मी आता काही दिवस अलिप्त राहूया, शांत बसूया, फक्त माझ्या कामधंद्यांकडे, माझ्या बायकोकडे, माझ्या मुलीकडे लक्ष देऊया. मित्रांनो, ते एक वर्ष अगदी व्यवस्थित गेलं. दोन हजार दहामध्ये आई गेली, अकराच्या आसपास एक वर्ष ठीक आहे. आणि त्यानंतर माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या त्या सांसारिक जीवनामध्ये वादळ निर्माण झालं, आर्थिक प्रश्न निर्माण होता. मी व्यवसायामध्ये पैसे गुंतवले होते. आता हे मी माझ्या पत्नीला सांगितलं नव्हतं आणि सांगायची गरज नव्हती. आणि मी यापूर्वीसुद्धा कोणाबरोबर मी काय करतो काय नाही करतो याचे कोण कुठल्याही गोष्टी मी कोणासमोर त्याची हे केली नव्हती, कोणावर चर्चा केली नव्हती, कोणासमोर ते मांडले नव्हते. का तर आल्यानंतर परिस्थितीनुसार ती वेळ आल्यानंतर ती गोष्ट दिसणारच आहे, सांगायची आवश्यकता नाही. आणि कशाला कोणाला त्रास द्यायचा. जर आपण त्याच्यात चांगल्या प्रकारे जर ती गोष्ट निभावू शकलो, घडवू शकलो तर सर्वांना आनंद होईल. पण ते नाही घडवू शकलो किंवा नुकसान झालं तर वाईटसुद्धा वाटेल. तिथे आर्थिक नुकसान झालं, शारीरिक नुकसान, मानसिक नुकसान झालं, असं व्हायला जे काय मानसिक नुकसान, शारीरिक, आर्थिक जे काय नुकसान होईल ते माझं एकट्याचं होईल, असं करून मी ती गोष्ट टाळली होती. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याच काळामध्ये नंतर मग आर्थिक प्रश्न होता निर्माण झाला होता. आणि दुसरा प्रश्न होता की माझ्या पत्नीलासुद्धा काहीतरी एका उद्योगाला लावूया, कारण शेवटी घरी बसलं, घरी असलो, एकटे असलेत आणि ह्या जर आपण संपर्क तोडलेत त्याच्यानंतर ती एकटी होईल आणि मग खाली रिकामी डोकं ते सैतानाचं घर निर्माण होईल. त्यासाठी एखादा उद्योग सुरू केला आणि मग ते जेवण बनवून डबे पोचवणं, ते बॅचलर बॅ बॅचलर बॅचलर आहेत, बॅचलर लोकांसाठी जे एकटे राहत आहेत परिवारांना सोडून, अशा मुलांसाठी मुलींसाठी आपण हे चालू करू, मेस चालू करू. आणि ते सुरू केलं डबे पोचवणे. आणि मी न लाजता न शरमता ते डबे पोचवत होतो. मित्रांनो लक्षात घ्या, देत होतो. पण त्या काळामध्ये अशा काय घटना घडल्या आणि माझ्या संसाराचं होतंच नव्हतं झालं. आता त्याच्यावर मी जास्त चर्चा नाही करणार, ती वेळसुद्धा माझ्यावर कोणी आणू नये, आणून देऊ नये. आणि हे मित्रांनो मी जे काय बोलतोय ना, हे जे काय माझे विषय मांडतोय ना, ते जास्त करून माझे पाच भावंड, माझी पत्नी आणि माझी मुलगी ह्या सात जणांपर्यंत मी ह्या गोष्टी माझ्या पोचवतोय, हे संवाद पोचवतोय. आता त्यांची मर्जी, ते कसं त्यांनी समजून घ्यायचं, कसं त्याचे अर्थ लावायचे, त्याचा मतलब समजून घ्यायचा, तो त्यांचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कोणाला समजवायला जात नाही आहे, कोणाच्या म-, मनात जाऊन उतरत नाही आहे, मनात जाऊन त्याच्या काय घासाघीस करत नाही आहे. ज्यांना जसं वाटेल, जसं त्याला उमजेल, समजेल, कळेल, त्याचं आकलन होईल, त्याप्रमाणे तो आप त्याचा निर्णय घेईल, विचार करेल. असो मित्रांनो. आणि तिथे वाताहत झाली, तिथे वादविवाद झाले. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालेलो आहे, मग ते विकोपाला जाऊन परत नको त्या गोष्टी घडू नये म्हणून आम्ही वेगळं राहायचं ठरलं. तिला मी नेऊन, माझ्या पत्नीला नेऊन माहेरी सोडलं, मुलीवरती परिणाम होऊ नये, कारण त्यावेळेला ती त्या दरम्यान ती दहावीला होती, महत्त्वाचं वर्ष होतं, त्यामुळे तिलाही ते सामोरं जाऊ नये असं सर्व विचार करून तो निर्णय घेतला. आणि काही दिवसानंतर, काही वेळानंतर, काही महिन्यानंतर तिच्या माहेरची लोकं विचार करतील, चर्चा करतील आणि मग त्याच्यावरती योग्य मार्ग निघून परत व्यवस्थित होईल असं मी धरून चाललो होतो. असो मित्रांनो, तसं काही घडलं नाही, कारण ते स्वार्थी मतलबी होते. गरज होती, तिथे गरज होती. आता त्या गोष्टी, त्या गरजेबद्दल मी काय बोलणार नाही, ती वेळ माझ्यावरती कोणी आणू नये. त्याच्यानंतर मी म्हणालो ना मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की माझ्या सासूने आपला श्वास सोडला त्याच्या अगोदर दहा पंधरा दिवस अगोदर माझ्याशी फोनवरती जे संवाद साधलेत, सगळं मन मोकळं केलं, माफी मागितली, बरंच काय काय बोलून गेली ती, बऱ्याच गोष्टींचे उलगडे गेले. असो मित्रांनो, तर हे सर्व झालं. त्यानंतर हे जे अठरा लाख रुपये, आता अठरा लाखाचा विषय आला. त्यानंतर एक एक दोन वर्षानंतर, एक एका दोन वर्ष म्हणजे दहामध्ये दहा अकराच्या आसपास, बारा तेराच्या आसपास काहीतरी तिच्या भावाने, माझ्या पत्नीच्या भावाने तिला हे करून पुढे सरकवून डिवोर्सची केस टाकली, डिवोर्स द्यायचा, आणि ती केस सुरू झाली कोर्टामध्ये. त्या दरम्यान बारा तेराच्या आसपासच काहीतरी माझ्या एका सद कुटुंबातील सदस्याला भाड्याने जागेचा प्रश्न निर्माण झाला आणि मग त्यांनी विचारणा केली की इथे एकत्र आपण राहू शकतो का? मी welcome केलं. का welcome केलं? का welcome केलं? तर एकदा परत एकत्र राहिल्यानंतर आपण एकमेकाला समजून घेऊ, एकमेकांच्या व्यथा, एकमेकाच्या अडचणी, एकमेकाला एकमेकाचे मनोगत समजून घेऊ. हा माझा उद्देश होता त्यावेळेला, आणि तो उद्देश मी सुद्धा बोलून सुद्धा दाखवलेला आहे त्या सदस्यातील, त्या परि त्या सदस्याच्या एका व्यक्तीला, जो प्रस्ताव माझ्यासमोर घेऊन आलेला त्या व्यक्तीसमोर.
पण त्यावेळेला माझ्या पत्नीने एक गोष्ट केली होती, म्हणजे मला ती गोष्ट कळली होती. जर ह्यांनी ते घर घेतलं, ते घर जर घेतलं तर मी परत जायला तयार आहे, ते घर जर नावावर केलं तर मी परत जायला तयार आहे, अशी एक गोष्ट माझ्या कानावर आली होती. मग मी तिला निरोप पाठवला की तुला यायचं असेल तू ये, आता घर आपण नावावर करू, काही प्रॉब्लेम नाही, घेऊ आपण, पण काही दिवस आपण एकत्र राहू. आता ती माझा माझा जो हे निरोप तिच्यापर्यंत पोचला नाही पोचला मला माहिती नाही, पण हा निरोप मी तिच्यापर्यंत पाठवला होता. त्यावेळेस कोर्टात केस चालू होती. मित्रांनो, आजही मी तिला डिवोर्स दिलेला नाही आहे मी स्वतः, कारण जर डिवोर्स द्यायचा असेल तर तो मी चार चौघात देणार, कारण चार चौघात मी तिच्याशी विवाह केला होता. कोर्टात जाऊन डिवोर्स होत नाही मित्रांनो, चार चौघात. जसं लग्न केलं चार चौघासमोर अगदी थाटामाटात, तसं थाटामाटात मी डिवोर्स देणार, थाटामाटात डिवोर्स देणार. भले कोर्टाकडून काय निर्णय आले असतील, येत असतील, कोर्टालाही चॅलेंज देण्याची तयारी माझ्याकडे आहे. कारण ज्या प्रकारे काही काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टी कशा आहेत, अनैतिक आहेत किंवा कायद्याच्या नियमाला कायद्याला आणि नियमाला उल्लंघन केलेले आहेत. त्यामुळे कोर्टालासुद्धा मी चॅलेंज करायला तयार आहे आणि सर्व तयारी करून ठेवली आहे मी की वेळ माझ्यावर येऊ नये, फक्त की वेळ माझ्यावरती येऊ नये अशी मी परमेश्वरासमोर प्रार्थना करतो. मित्रांनो, पुढच्या भागात मी बोलेन, बाकीच्या गोष्टी इथून मी पुढच्या भागात बोलेन. बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.